या 27व्या भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषदेसाठी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, अरुंधती शिरसाट, निशाताई शेंडे आणि संपूर्ण वंचित बहुजन महिला आघाडीची राज्य कार्यकारिणी, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय वक्ते, विविध जिल्ह्यामधून आलेले जिल्हाध्यक्ष, महासचिव करणाऱ्या RSSचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 24च्या निवडणुकीमध्ये दणदणीत पराभव करण्याचा निर्धार जवळजवळ प्रत्येक वक्त्याने या ठिकाणी व्यक्त केला. म्हणूनच RSSची जन्मभूमी आणि RSSची कर्मभूमी आणि RSSचं मुख्यालय असलेल्या या नागपूरच्या या मैदानावरूनच ही भारतीय स्त्री मुक्ती दिन आज RSSला या ठिकाणी आवाज देण्यासाठी आपण भरवलेली आहे. मनुस्मृती विरुद्धचा जो संघर्ष आहे हा संघर्ष 27 साली बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं तिथून नाही सुरू झालेला. हा या देशाच्या इतिहासामधला सनातन संघर्ष आहे की जो महात्मा बुद्धांपासून सुरू झाला. या देशामध्ये विषमतेचं, हिंसेचं आणि असत्याचं मूल्य सांगणाऱ्या वैदिक परंपरेविरुद्धचा लढा हा महात्मा गौतम बुद्धांनी सुरू केला आणि त्याच्यानंतर जी प्रतिक्रांती या देशामध्ये झाली त्याच्यामधून मनुस्मृती आली आणि तेव्हापासून आपण बघत आहोत की या देशाच्या विरोधामध्ये आवाज केलेला आहे आणि याच्यामधला सर्वात प्रमुख आवाज हा 400-500 वर्षापूर्वी या देशामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये जी वारकरी आणि संत परंपरा झाली या संत परंपरेने केला. त्याच्यानंतर आधुनिक काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि त्याच्यानंतर 50 वर्षाहून अधिक काळाने बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं दिसतं.
आज आपण बघतो की आज 23 साल आहे, जवळजवळ 4 वर्षांनी बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलेल्या घटनेला 100 वर्ष होत आहेत. परंतु एवढा संघर्ष, एवढा प्रदीर्घ संघर्ष करूनही आजही आपल्या देशामधली मनुस्मृती नष्ट झालेली नाही. आपल्या घरीदारी, आपल्या समाजात, आपल्या सरकारात सर्व ठिकाणी मनुस्मृती आपल्याला दिसते. बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं जे दहन केलं त्याचं कारण होतं की चवदार तळ्याचा सत्याग्रह केल्यानंतर त्या ठिकाणी सनातन्यांनी चवदार तळं शुद्ध करण्याचा कार्यक्रम केला आणि याचं कारण असं होतं की लोकांच्या मनामध्ये मनुस्मृती आहे. बाबासाहेबांना माहिती होतं की लोकांच्या मनामध्ये मनुस्मृती आहे आणि या मनुस्मृतीला जर का आपल्याला गाडायचं असेल तर एका बाजूला आपल्याला संघर्ष सनातन्यांच्या विरुद्ध आहे, परंतु दुसऱ्या बाजूला गुलामीचे चटके जे लोक भोगत आहेत, तुमच्या माझ्यासारखे जे वंचित बहुजन आहेत, या ठिकाणच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्याही मनामध्ये जी मनुस्मृती आहे, या मनुस्मृतीच्या विरुद्धचा संघर्ष, या मनुस्मृतीच्या विरुद्धची जागृती आपल्याला अखंड करावी लागणार आहे. इथे आपण म्हणतो की बाबासाहेबांनी 27 साली मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर आपण या ठिकाणचा मनुवाद गाडला, ही वस्तुस्थिती नाही. आजही आपण बघतो की आपल्या घरामध्ये दारू पिऊन महिलांना झोडपणारे नवरे आहेत. पायातली वहाण पायातच राहिली पाहिजे असं महिलांना ठणकावणारं या ठिकाणी पुरुष आहेत. पण नीट लक्षात घेतलं पाहिजे की फक्त हिंदूंच्याकडे नाही, बौद्धांच्याही घरामध्ये मनुस्मृती, मुसलमानांच्याही घरामध्ये मनुस्मृती आहे. आणि म्हणून धर्मांतर केलेल्या अनेक या ठिकाणचे जे लोक आहेत, हे समूह आहेत, या समूहांमध्ये आपल्याला जाती व्यवस्था नष्ट झालेली दिसत नाही. त्या ठिकाणी देखील परत नव्याने जाती व्यवस्था काम करताना आपल्याला दिसते. आपल्याला माहिती आहे की कुराणामध्ये इस्लामने मुस्लिम स्त्री पुरुषांना शिक्षणाचा समान अधिकार दिलेला होता, परंतु भारतामधला मुसलमान मात्र आपल्या घरातल्या महिलांना जे स्वातंत्र्य, जे शिक्षणाचे अधिकार इस्लामने दिले ते द्यायला मागत नाही. याचं कारण काय? तर मनुस्मृतीची संस्कृती ही अशी कीड आहे, आपल्या संपूर्ण समाजाला लागलेली कीड आहे की त्याच्या विरुद्धचा संघर्ष आपल्याला स्वतःपासून करावा लागणार आहे. मनुस्मृतीने जे या ठिकाणी सांगितलं, इथल्या वैदिक परंपरेने जे या ठिकाणी सांगितलं, जी उच्च नीचता जन्मजात उच्च नीचता आणि विषमता दिली ती एवढी भयानक आहे की जगामध्ये असा दुसरा कुठलाही देश नाही की ज्या देशामध्ये स्त्रियांना जिवंत जाळलं जातं, स्त्रियांना आणि शूद्रांना संपूर्ण ज्ञानबंदी केली जाते, अक्षरबंदी केली जाते, असा जगात दुसरा कुठलाही देश नाही. आणि त्यामुळे ही अशी जी मनुस्मृती आहे त्या मनुस्मृतीला मूल्य देणारा जो या ठिकाणचा वैदिक धर्म आहे त्याच्या विरुद्धची आपली लढाई आहे. आपण एक लक्षात घ्या या ठिकाणी की संविधान बाबासाहेबांचं आहे, परंतु कायदा संविधानाचा आहे, परंतु व्यवस्था मात्र मनुस्मृतीची आहे, अशी आपली परिस्थिती आहे. मनुस्मृतीने एक सर्वात महत्त्वाचं सूत्र सांगितलं आणि ज्याच्या विरुद्धचा संघर्ष आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून आपण उभा केलेला आहे. कोणता सिद्धांत आहे हा? अनेक सिद्धांत सांगितले. कोणी या ठिकाणी सांगितलं की महिलांना कसं घरामध्ये बापाच्या, नवऱ्याच्या आणि मुलाच्या ताब्यात राहावं लागतं, हे तर आहेच, परंतु सर्वात भयंकर जो काही संदेश मनुस्मृतीने दिलेला आहे तो हा आहे की स्त्री आणि शूद्र हे सत्ता ग्रहण करण्याच्या लायकीचे नसतात. स्त्री आणि शूद्रांना कधीही सत्ता देता कामा नये, त्यांना कधीही न्यायनिवाडा करायला देता कामा नये, कारण त्याच्यासाठी त्यांची बुद्धी असत नाही. आपला संघर्ष मनुस्मृतीने ही जी आपल्यावरती राजकीय गुलामी लादलेली आहे त्याच्या विरुद्धचा संघर्ष आहे. आणि लक्षात घ्या या ठिकाणी की हे फक्त भाजपने निर्माण केलेलं पाप नाही आहे. आज मनुस्मृतीचं समर्थन करणारा किंवा मनुस्मृतीवर प्रेम करणारा RSS आणि भाजप हे आपले जरी शत्रू असले तरी प्रत्यक्षामध्ये आपण बघतो की संविधान घेतल्यानंतर सुद्धा 70 वर्ष झाली तरी या देशाच्या लोकसभेमध्ये स्त्रियांची संख्या 15% पेक्षा वाढली नाही. या ठिकाणच्या विधानसभांमध्ये स्त्रियांची संख्या 10% पेक्षा कमी आहे. आणि आपण असं बघतो की या ठिकाणच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला आरक्षण जरी दिलेलं असलं तरी प्रत्यक्षात या ठिकाणी हे आरक्षण कोणाच्या घशात जात आहे, तर या ठिकाणची जी घराणेशाही आहे या घराणेशाहीमधली जी घराणी आहेत त्यांच्या घरातल्या महिलांच्या हातामध्ये सत्ता देण्याचं काम या ठिकाणचं आरक्षण धोरण करतं. म्हणजे एक प्रकारे आपण बघतो की एका बाजूला संविधान जरी असलं, संविधानाचा कायदा जरी असला आणि संविधानाने आपल्याला या ठिकाणी अनेक अधिकार दिलेले असले तरी या ठिकाणच्या जो 85% वंचित बहुजन आहे त्याच्या घरात सत्ता पोचली नाही, त्याच्या घरात शिक्षण पोचलं नाही, त्याच्या घरामध्ये कोणत्याही अर्थाने आज जर का आपण विचार केला, इथे अत्याचाराच्या प्रश्नावरती अनेक जणी बोलल्या, फक्त अत्याचाराचा प्रश्न नाही आहे. आज या ठिकाणची आरोग्यविषयक धोरणं घ्या, आज आपल्याकडे आपण बघा की आदिवासी स्त्रियांना आपण शिक्षणाचा अधिकार देतो, परंतु प्रत्यक्षामध्ये इकडच्या शाळांची अनुदानं बंद करण्याचं काम सरकार करत आहे. सगळी जी आपली धोरणं आहेत त्याच्यामधून इथली गरिबी आणि बेकारी वाढते आहे. आमच्या गरीब महिला आज या ठिकाणी कामासाठी तडफडत आहेत आणि गरिबीमुळे आज त्रस्त आहेत. हे सर्व कुणासाठी आहे तर या ठिकाणचा जो 85% बहुजन आहे त्या ठिकाणच्या स्त्री पुरुषांसाठी आज ही व्यवस्था आपण बघतो आहोत की जुन्या मनुस्मृतीपेक्षा कोणतीही वेगळी नाही. याच्या पार्श्वभूमीवर आज आपण ह्या ठिकाणी ही प्रचंड सभा घेतली आहे आणि या ठिकाणी मला माहिती आहे की वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून काम करणाऱ्या आमच्या हजारो महिला आज समोर बसलेल्या आहेत आणि आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल की खऱ्या अर्थाने मनुस्मृतीने जे आपल्याला राजकीय गुलामी दिली त्याच्या विरुद्ध आवाज उठवणारी एकही महिला संघटना आपल्याला दिसत नाही. त्यावेळेस आमच्या तळागाळामध्ये स्वतःच्या संघर्षामधून काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, हजारो महिला, त्यांच्या माध्यमामधून ह्या मनुस्मृतीच्या विरुद्धचा एल्गार आज आपण या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून परत एकदा या ठिकाणी या मनुस्मृती दहन दिनानिमित्त आपल्याला जो संघर्ष आहे त्या संघर्षाबद्दल आपल्याला आठवण देते आणि मी आपली रजा घेते. जय भीम.